असा कालवा केला तर तुम्हा दोघींचा आवाज बंद करून टाकेन.
आई राधा उदे उदे, सदानंदिनीचे उदे उदे. आई राधा उदे उदे, सदानंदिनीचे उदे उदे. आई राधा उदे उदे, सदानंदिनीचे उदे उदे.
आई साहेब, आई साहेब, शांत व्हा. चुकलं असेल तर माफ करा, राग धरू नका.
या पोरीला भूताना घेरलंय, लय मोठं भूत आहे.
होय देवी आई, किती जण आहे ती त्यात? त्यात कोणी आमच्या हौशीवाली मोरखे नाही काय?
देवी, ह्या ह्या म्हातारीला त्या भूताला उचल म्हणावं, म्हणजे मी एकदाची सुटली तर.
चुप! जर देवी आई समोर असली भांडणं केली तर तुम्हा दोघीला उंदरीन मांजरीन करून टाकेन.
ह्या म्हातारीला उंदरीन करा उंदरीन, म्हणजे बिळात शिरली ना वरण औषध टाकायला येतंय.
अगे भवाने, टवळे, मला औषध घालाय निघालीस? थांब, तुला बघती. तू मेलीस हौशे.
एकदम चुप! देवी आईला कालवा चालत नाही. तुम्हा दोघीच बघू का या पोरीच? लवकर ठरवा, उशीर होतोय.
देवी आई, तुम्ही या दोघीमध्ये पडू नका. तुम्ही या लेकराचं बघा.
बाय, कशी तू यांच्या दोघीत फसली? कुठनं तुला उदस सुचली? तू या दोन भवान्यांना माझ्याकडे आणलंस.
मला हेच तर राहू द्या म्हणतात भवानीचं. माझ्या नातीचं तर बघा.
7 लिंब, 7 भाकऱ्या, एक नारळ, एक कोंबडा, 1 किलो तेलाची पिशवी, पाव किलो चटणी. अजून काय, अजून काय राहिलं? आता आठवण. वाजव.
आई राधा उदे उदे, सदानंदिनीचे उदे उदे. आई राधा उदे उदे, सदानंदिनीचे उदे उदे. आई राधा उदे उदे.
आठवलं, आठवलं, थांब, आता आठवलं. 1 किलो कांदा.
आणि 1 किलो तांदूळ, तो पण भारीतला. रेशनचा आणशील तर बघ, भूत तुझ्या पोरीला सोडणार नाही.
ठेवते हे समजा कुठे ठेवायचं?
त्या चिंचेच्या झाडामाग शुक्रवारी रात्री 6 वाजता ठेव. मग बघ भूताच्या मेळ्यातनं कशी सुटते ती. आणि लिंबा देते मी, ती रोज सकाळ अमावस्या पोटी तिला देत जा. आणि झोपताना हळद टाकून दूध प्यायला दे. मग बघ भूताच्या मेळ्यातनं कशी सुटते ती.
ठेवती ठेवती सगळं ठेवती, पण माझ्या नातीला सोड म्हणावं.
आणि ह्या म्हातारीला उचल म्हणावं. आणि सांगा त्या देवी माईला तुमच्यातलीच आहे, मी कोंबडा काय बोका ठेवतो, पण ह्या म्हातारीला उचल म्हणावं.
तुम्ही जाता का मी जाव?
ए हौशे, तोंडावर की नाही, चल घरी.
हे बघा, 7 लिंब, 7 भाकरी, 1 नारळ, 1 कोंबडा, पावभर किलोची चटणी, तेलाची पिशवी, एक किलोची तेलाची पिशवी, ती किलोभर तांदूळ, किलोभर कांदे त्या चिंचेच्या झाडाखाली 6 वाजता ठेवायचं आहे. एवढी सामानाची सोय करा.
काय करू मला कळना झाले. पाटील हो पाटील, वेळ आहे तुम्हाला जरा मला बोलायला आहे.
आईला बोल की धोंडीबा, आपलीच माणसं आहे काय, बोल बिनधास्त.
ही धरा वाचा आणि काय करू ते सांग, माझं डोकं चालना.
आईला एक नारळ, कोंबडा, पाव किलो चटणी. धोंडीबा तुझ्या घरचा बाजार मला देतोय रे. आईला काय मला तर सांग नक्की.
काय सांगू पाटील, 8 दिवस झालं पोरगी आजारी आहे. आय आणि हौशी गेलती त्या देवऋषीकडं, पण काय फरकच पडला नाही. दवाखान्यात नेलं पण काय फरक पडला नाही. मग त्या दोघींनी तिला नेलं देवऋषींकडं, मग तिने सांगितलंय.
पाटील, लोकांचं अंधश्रद्धेचं प्रमाण वाढतंय बघा. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगातील लोक असल्यावर विश्वास ठेवतात.
खरंय सखाराम तुझं. सध्या लोक देवश्रद्धा कमी अंधश्रद्धा जास्त ठेवायला लागले. आपण या बुवाबाजी देवदेव ऋषी या चक्रातून बाहेर काढायला हवं.
बर ठीक आहे, करू काय तर आपण उद्या जाऊ द्या देवऋषीकडून, तिला तिच्याच भाषेत उत्तर देऊ.
म्हणजे?
म्हणजे
म्हणजे असं की आपल्या गावातल्या डॉक्टर बाई आहेत ना, त्यांची मदत घेऊ आणि देवऋषीच्या अंगातलं आणि उपाय गावाबाहेरच काढू. चला.
नमस्कार डॉक्टरीनबाई, गावातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आम्हाला तुमची मदत हवी होती. घडला प्रकार आम्ही तुम्हाला सांगू.
1 किलो तांदूळ, नारळ हे सगळं देवऋषीने आणायला सांगितलं.
ठीक आहे, सर्व प्रकार माझ्या लक्षात आला आहे. मी त्या देवऋषीबाईला व्यवस्थित वटणीवर आणते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, मी डॉक्टर आहे, त्या देवऋषीबाईला कळता कामा नये. चला, आपण तिच्याकडे जाऊया.
हाय का कोण घरात? युगात
काम काढलंय.
देवी आई, मला सारखी स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नात सावित्रीबाई येतात आणि म्हणतात की काढ त्या बाईला गावाच्या बाहेर. मला याचा अर्थच कळत नाही, मी काय करू?
आई राधा उदे उदे सदानंदिते उदे उदे.